नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी माहिती मिळवण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज केंद्रीय गुप्तचर विभागात 394 जागांसाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Junior Intelligence Officer Grade 2, Technical डिपार्टमेंटच्या जागा आहेत. एकूण पदसंख्या आहे 394. सदर पदासाठी शैक्षणिक पात्रता ही engineering diploma, electronics, electronics telecommunication, electronics communication, electronics information technology, computer science, computer engineer, computer appliances किंवा BSc electronics किंवा computer science or physics mathematics किंवा BCA हे विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. ज्यांचे पण एज्युकेशन झालेले आहे, हे सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयाची अट ही 14 सप्टेंबर 2025 रोजी ओपन कॅटेगरीसाठी उमेदवाराचे वय हे 18 ते 27 वर्ष आवश्यक आहे व SC STसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जनरल, OBC, EWS या पदासाठी परीक्षा फी ही 650 रुपये फी आकारण्यात आलेली आहे व SC, ST, ex serviceman महिलांसाठी 550 रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 14 सप्टेंबर 2025. पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. सदर भरतीची जाहिरात खाली दिलेली drive google.com file आहे. या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीची जाहिरात व भरतीचे नियम अटी हे सांगण्यात आलेले आहे. ते पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdn.dlm.com e form confirmation HTML.1258942 index HTM या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला प्रथमतः रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे लॉग इन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा व एक्झाम फी पेड करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. ही सर्व प्रोसिजर आहे, ते तुम्हाला पूर्णपणे फॉलो करायचे आहे व त्याच्यासाठी एक प्रिंट फॉर्मची तुम्हाला सेविंगसाठी ठेवायची आहे. सदर इंटेलिजन्स ब्युरोबद्दल सर्व माहिती घेण्यासाठी www.mah.gov.in या वेबसाईटला तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरोबद्दल सर्व माहिती अवेलेबल आहे. ही एक भरती टेक्निकल डिपार्टमेंटसाठी आहे व ज्यांचे पण एज्युकेशन आहे त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करावे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.